श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. होळी रे होळी पुरणाची पोळी. 13 मार्च गुरुवारी आहे होळी. होळी म्हणजेच हुताशनी पौर्णिमा. या दिवशी होळी साजरी केली जाते. काही वस्तू आपल्याला होळीच्या अगोदर आपल्या घरामध्ये आणायच्यात आणि स्थापना करायच्यात. होळीचा दिवस हा खूप महत्त्वाचा असतो. या दिवशी होळी पेटवली जाते आणि आपल्यामध्ये ज्या काही वाईट गोष्टी आहेत ना, त्या होळीमध्ये जाळून टाकण्याची प्रथा आहे. असं सांगितलं जातं की ज्या काही चांगल्या गोष्टी त्या आपण होळीमध्ये समर्पित करू, म्हणजेच त्या जळून ह्या राख होतील. आपल्या आयुष्यात नंतर चांगले दिवस येतील, त्यामागे हे कारण आहे असं सांगितलं जातं. या वस्तू कोणत्या, तर आपण होळीच्या अगोदर कोणत्या वस्तू घरी आणायच्यात, त्याची घरामध्ये कशी स्थापना करायची, ती स्थापना केल्यानंतर आपल्या घरामध्ये काही नकारात्मक ऊर्जा असते ना, ती बाहेर जाते आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा वावर होतो. तुमच्या घरामध्ये जर नकारात्मक ऊर्जा खूप प्रमाणात असेल तर तुम्ही कोणतीही सेवा केली तरी ती फळ देत नाही आणि तुम्ही म्हणता मी एवढी सेवा केली मग मला का फळ मिळत नाही, मी एवढं सेवा करते, एवढं दान धर्म करते तरी पण मला त्याचा रिझल्ट काय येत नाही. तर त्याच्यामागं हे कारण असते की तुमच्या घरामध्ये खूप अशी वाईट निगेटिव्हिटी असते, त्यामुळे आपल्याला लवकर त्या गोष्टीचं फळ मिळत नाही. तर होळी अगोदर कोणत्या गोष्टी घरी आणायच्यात ते पाहूया. होळी दिवशी पौर्णिमा पण असते, हे तुम्ही लक्षात ठेवा. 13 मार्चलाच आपल्याला पौर्णिमा आहे आणि पौर्णिमा दिवशी आपल्याला सत्यनारायण पण करायचं आहे. पौर्णिमा ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी या दिवशी आपल्याला सत्यनारायणची पूजा करायलाही तुम्ही विसरू नका. घरात वाद, आजारपण, दारिद्र्यता, नजरबाधा, करणीबाधा हे काही ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी आपल्याला ह्या वस्तू आपण जर घरी आणल्या तर त्याच्यावर नक्कीच उपाय ह्या करत असतील. तर घरात आपण या गोष्टी आणल्यानंतर त्या स्थापन कशा करायची, त्याची पूजा कशी करायची, जेणेकरून आपल्याला त्याचा 100% फायदा होईल. तर या गोष्टी तुमच्याकडे असतील तर तुम्ही त्या आणू नका, कारण तुम्हाला या गोष्टी जमेल तरच त्या 5 गोष्टीपैकी तुम्ही एक गोष्टी घरातही आणू शकता. तर पहिली गोष्ट आहे कासव. कासव हे आपण पाहतो मंदिरात आपल्याला प्रवेश करण्या अगोदर कासवाच्या पाया पडून आपल्याला मंदिरात हे प्रवेश करायला लागतो, म्हणजे कासवाला नमस्कार करून आपण मंदिरात प्रवेश करतो. ह्याच्या मागं काय आहे, आपल्याला पंचधातूचं एक कासव आणायचं आहे आणि जे ताटलीमध्ये आपण पाणी भरून ठेवतो ना, ते कासव आणायचं आहे आणि त्या कासवाचं तोंड हे देवाकडे करून ठेवायचे. जसं मंदिरात सेम देवाकडे तोंड करून कासव असतं ना, त्याच प्रकारे आपल्याला आपल्या मंदिरामध्येही कासव ठेवायचं आहे आणि त्यांची रोज हळदी हळद, कुंकू, अक्षदा, फुलं लावून त्यांची पूजा करायची आहे आणि हे पाणी रोजच्या रोज आपल्याला बदलायचं आहे. यामुळे आपल्या घरामध्ये पैशाची चणचण हे भासणार नाही, हे तुम्ही लक्षात ठेवा आणि तुमच्या घरामध्ये कासव नक्कीच आणा. दुसरी वस्तू आहे माता लक्ष्मीचं चांदीचं पाऊल. तुम्हाला जर पंचधातूचं पाऊल मिळालं तरी तुम्ही हे आणू शकता, परंतु प्लॅस्टिकचं पाऊल तुम्ही तुमच्या घराच्या उंबरठ्यावर लावू नका. पंचधातूचं किंवा चांदीचं पाऊल नक्कीच लावा, ज्यामध्ये चंद्र, बाण, त्रिशूल, स्वास्तिक, कलश यांचं चिन्ह तुम्हाला बघायला मिळते ना, तेच पाऊल तुम्ही आपल्या दरवाजावर किंवा आपल्या उंबरठ्यावर हे आपल्याला लावायचं आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये खूप असा प्रभाव पडतो आणि माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. त्यामुळे हे पंचधातूचं तुम्हाला चांदीचं पाऊल तरी नक्कीच आपल्या घराला या दिवशी तुम्ही आणू शकता. नंतर आहे स्वास्तिक चिन्ह. तुम्ही कुंकू आणि स्वास्तिक तर काढताच, शिवाय तुम्हाला या दिवशी आपल्याला म्हणजे पौर्णिमेच्या आदल्याच दिवशी आपल्याला वस्तू आणून ठेवायच्यात. पंचधातूचं स्वास्तिकचं चिन्ह हे सुद्धा आपल्याला पौर्णिमेच्या अगोदर आणून ठेवायचे आणि पौर्णिमेच्या दिवशी सकाळी स्नान करून झाल्यानंतर आपला दरवाजा स्वच्छ असा पुसून घ्यायचा आहे आणि दरवाजावर आपल्याला हे पंचधातूचं स्वास्तिकचं चिन्ह हे लावून घ्यायचं. हे अत्यंत प्रभावीशाली असे पंचधातूचं चिन्ह आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही निगेटिव्हिटी येते ना, ते आपल्या आतमध्ये प्रवेश करत नाही. त्यामुळं स्वास्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे. त्यामुळं सर्व समस्या दूर करण्यासाठी स्वास्तिक चिन्ह तुमच्या दरवाजावर नक्कीच लावा. नंतर आहे श्रीयंत्र. श्रीयंत्राची सेवा बऱ्याच दिवशी आपण करत असतो, तर हे पंचधातूचं छोटंसं का होईना श्रीयंत्र तुम्ही देवघरात नक्कीच स्थापन करा. आपण या श्रीयंत्रावर नवरात्रीची सेवा करतो, पौर्णिमेची सेवा करतो, अष्टमीची सेवा करतो. आपण श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करतो. ते कुंकुमार्चन करण्यासाठी आपल्याला श्रीयंत्र आवश्यक असतं. त्यामुळे तुम्ही श्रीयंत्राची स्थापना हे नक्कीच करा. पाचवा आहे कवड्याचं तोरण. तर कोणतेही तोरण लावण्यापेक्षा कवड्याचं तोरण तुम्ही तुमच्या दरवाजावर लावा. माता लक्ष्मीला कवड्या अत्यंत प्रिय आहे. त्या माता लक्ष्मीला आकर्षित करतात. त्यांची उत्पत्ती ही समुद्र मंथनातून झाले आहे, त्यामुळे ते माता लक्ष्मीला प्रिय आहेत. कवड्याची माळ देवीला अत्यंत प्रिय आहे, म्हणूनच कवड्यांची माळ गळ्यात महिला हे घालत असतात. तर का? कारण त्या देवीला अत्यंत प्रिय आहे. बऱ्याच संकटापासून आपल्याला कवड्याची माळ गळ्यात घातल्यामुळे मुक्ती मिळते. त्यामुळे तुम्ही जर कवड्याचं तोरण दरवाजाला लावलं तर आपल्या घरामध्ये जी काही निगेटिव्हिटी येते ती फक्त दरवाजातूनच प्रवेश करते ना, त्यामुळे आपल्या दरवाजाला कवड्याचं तोरण हे तुम्ही नक्कीच लावा. ह्या ज्या काही 5 गोष्टी तुम्ही सांगितल्या आहेत त्या 5 गोष्टीपैकी तुमच्या घरामध्ये ज्या काही गोष्टी असतात त्या तुम्ही आणू नका आणि ज्या काही नसतात त्या पाचीपैकी एक तरी गोष्ट घरामध्ये आणण्याचा प्रयत्न करा. जे तुमच्या खिशाला परवडेल ती वस्तू तुम्ही घरामध्ये आणली तरी काही हरकत नाही. आणि तुमच्याकडे ह्या सर्व गोष्टी असतील तर तुम्ही कुठलीही गोष्ट घरी आणू नका, म्हणजे ऑलरेडी तुमच्याकडे सर्व गोष्टी आहेतच ना, त्यामुळं तुम्ही त्याच गोष्टीवर तुम्ही सेवा करा. बघा, सेवा केली तर भरपूर मेवा मिळतो असं म्हणतात, त्यामुळे सेवा करा आणि सेवेकरी व्हा. होळीचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यामुळं त्या दिवशी तुम्ही जेवढी होईल तेवढी सेवा करण्याचा प्रयत्न करा आणि आपल्या शरीरातील निगेटिव्हिटी म्हणजे आपल्या मनातील विचारातील घाण हे बाहेर काढा आणि त्याचं होळीच्या ज्वालामध्ये, होळीच्या अग्नीमध्ये त्याचं दहन करा आणि आपण सज्ञान व्हा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.